आम्ही आमच्या शिक्षक सेनेतर्फे मी सभासद माझ्या मागण्या, आम्ही काही मागण्या त्यांना आठ दिवसापूर्वी अध्यक्ष आणि संचालक मंडळाने निवेदन दिलं होतं. त्यात आमची प्रमुख मागणी आहे एक तालुका एक शाखा. कारण जवळजवळ जळगाव जिल्ह्यात छप्पन्न शाखा आहेत, छप्पन्न गसच्या पंधरा तालुके म्हणजे एक तालुका एक शाखा झालीच पाहिजे. त्याच्यामुळे आस्थापनेचा खर्च वाचेल आणि त्याचा फायदा असा होईल की आपण कर्जाचं व्याजदर कमी करू शकतो. वर्गणीचं असेल, जामीनकीचं असेल किंवा विशेष कर्ज असेल, आणि कर्जाचं व्याजदर कमी केलं म्हणजे कर्जाचा उठाव वाढेल. कारण गसाचं व्याजदर सर्वात जास्त आहे. माध्यमिक शिक्षकांची पतपेढी जळगाव जिल्ह्यात त्यांची एकच शाखा आहे आणि संपूर्ण जिल्हाभर कार्यक्षेत्र आहे. त्यांचे जवळजवळ दहा हजार चारशे चारशे चार सभासद आहेत. म्हणजे जळगाव जिल्हा माध्यमिक पतपेढी इथून एका शाखेतून पूर्ण जिल्ह्यात कारभार करू शकते. तर गस माझी एकच आमची एकच मागणी आहे की तालुक्यात एक एक ठेवा. म्हणजे धरणगावला दोन आहे, चाळीसगावला पाच आहे, अशा प्रत्येक तालुक्यात दोन दोन तीन तीन पाच पाच सहा सहा एकूण छप्पन्न शाखा आहे. ही आमची प्रमुख मागणी. त्याच्यामुळे काय होईल, नोकर भरती करण्याची गरज पडणार नाही. म्हणजे दुसरी मागणी आमची नोकर भरती करू नका भविष्यात. जे कर्मचारी आहेत दोनशे चौसष्ट कर्मचारी आहे गसामध्ये, मग आपण एक तालुका एक शाखा हे अभियान राबवलं, हा ठराव घेतला तर नोकर भरती करण्याची गरज पडणार नाही. आणि जे दोनशे चौसष्ट कर्मचारी आहे, भविष्यामध्ये थोडे थोडे जे रिटायर होतील त्यांचं समायोजन करून तालुका एक शाखा एक करता येते. सरसकट कर्जमाफी हा ही योजना आपले उदय बापू अध्यक्ष असताना त्यांनी आणली होती, ते चांगला निर्णय होता. परंतु आता उद्याच्या मीटिंगमध्ये ते सरसकट कर्जमाफी या योजनेतून आत्महत्या हा प्रकार उघडणार आहे. आमचं असं म्हणणं, आत्महत्या माणूस केव्हा करतो, एकदम शेवटच्या टोकाला काहीतरी विपरीत घडलं काहीतरी तरच करतो. म्हणजे आत्महत्या ही घटना वगळू नये. जे माजी अध्यक्ष सन्मान्य उदय बापूंनी जे योजना आणली होती की मयत सभासदांना सरसकट कर्जमाफी, त्याच्यात आत्महत्या करणाराही असेल, शेवटी आत्महत्या करणं हा शेवटी तो वेगळा विषय, पण शेवटी मयत बांधव झाला तो, त्याच्यामुळे जामीनदार मोकळे होऊन जातात. आम्ही स्वतः महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहे, आमच्या शिल्लक रजेचा पगार आम्हाला भेटत नाही. म्हणजे आम्ही रजा नाही भोगल्या तर आम्हाला शासन पगार देत नाही, परंतु गसच्या कर्मचाऱ्यांना शिल्लक रजेचा पगार दिला जातो. म्हणजे ते आमचे कर्मचारी आहेत, आम्हाला पगार भेटत नाही शिल्लक रजेचा आणि त्यांना भेटतो. ह्या चोवीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस मध्ये जवळजवळ शिल्लक रजेवर एक कोटी चार लाख रुपये खर्च आला. शिल्लक रजेचा पगार त्यांना एक कोटी चार लाख रुपये दिला गेला आणि आगामी वर्षासाठी एक कोटी वीस लाख रुपयाची तरतूद केली. म्हणजे हा जास्त उधळपट्टी आहे, म्हणजे हा खर्च कमी होईल, त्यांच्या शिल्लक रजेचा पगार कमी करावा.
बोलू माध्यमिक शिक्षकांची पतपेढी असेल, खाजगी प्राथमिक शिक्षकांची पतपेढी असेल, या छोट्या छोट्या पतपेढ्या जवळजवळ बाराशे चौदाशे रुपये मिटिंग भत्ता देतात. आमची मागणी आहे की तुम्ही आम्हाला जनरल मिटिंगची मिटिंग भत्ता बाराशे रुपये द्यावा आणि डिव्हिडंड जो लाभांश असतो तो माध्यमिक शिक्षकांची पतपेढी आणि खाजगी प्राथमिक शिक्षकांची पतपेढी हे पंधरा टक्के देतं. हे दहा त्यांनी दहा टक्के जाहीर केले. आमची ती पण मागणी की पंधरा टक्के करावा. मीटिंग भत्ता सांगितलं बाराशे रुपये. अजून त्यात दुसरी मागणी आमची की सोलर योजनेसाठी जसं एवढी मोठी बँक आहे, एवढी मोठी सोसायटी आहे कसं, तर त्यांनी कधी सोलर सोलरसाठी त्यांनी कर्ज योजना सुरू केली सभासदांना, तर जास्तीत जास्त सभासद म्हणजे सोलर बसू शकतात, कर्ज सहज उपलब्ध होईल. तर आणि गसमध्ये सर्व डिपार्टमेंटचे कर्मचारी सभासद आहेत. कोणाचा मुलगा परदेशात परदेशात शिकण्यासाठी जात असेल तर ती कर्ज योजनाही त्यांनी सुरू करावी, किंवा एखादा सभासद असेल त्याचा पाल्य बाहेर विदेशात शिकायला जात असेल तर त्यांनाही कर्ज द्यावं, शिक्षण शैक्षणिक कर्ज, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. आणि तालुका एक शाखा एक करून पहा तुम्ही आता खाजगी प्राथमिक शिक्षकांची सोसायटी, त्यांचं जामीन जामीनकी कर्जावरील व्याजदर आहे आठ टक्के, हा आणि जसंच आहे दिलं ना तिथं नऊ टक्के नऊ टक्के हा माध्यमिकचं आहे साडेसात टक्के, म्हणजे माध्यमिक पतपेढी साडेसात टक्क्याने जामीनकी कर्ज देते, खाजगी प्राथमिक आठ टक्क्याने आणि गस नऊ टक्क्याने. याला कारण काय, छप्पन्न शाखा, तालुक्यात एक शाखा ठेवली तर कर्ज कमी होईल, व्याजदर कमी होईल. विशेष खाज खाजगी प्राथमिकचं नऊ टक्के, माध्यमिकचं नऊ टक्के आणि गसाचं साडेदहा टक्के. इथं पण गसाचं व्याजदर जास्त आहे. व्याजदर जास्त असल्यामुळे माणूस कर्ज घेत नाही, सभासद कर्ज घेत नाही. म्हणून आमची प्रमुख मागणी तालुका एक शाखा एक हे अभियान आम्ही उद्या तिथं राबवणार आहे. आम्ही सभासद सर्व बंधू आणि भगिनींना आव्हान करणार आहे, विनंती करणार आहे की आपण आपली उद्या आयत्या वेळेच्या विषयामध्ये हा विषय घ्यावा आणि कोणाचा विरोध नसेल का की तिघही गटांची सत्ता आहे आता. अडीच वर्षापूर्वी फक्त सरकार सहकारची होती, आता प्रगती सहकार लोक सहकार तिघी एकत्र आहेत. हम्म हा या बोला ना.
आपणास सांगू इच्छितो की सरांनी सांगितल्याप्रमाणे आपली सोसायटी ही आशिया खंडातील नंबर वन सोसायटी, त्या ठिकाणी सगळे सरकारी कर्मचारी जोही असेल तो कोणत्या डिपार्टमेंटचा असो तो त्या ठिकाणी सभासद होऊ शकतो.
टेलिकॉमचा खर्च जवळपास एक ते दीड कोटीच्या वरती दाखवला आहे.
आणि सांगितल्याप्रमाणे की गेल्या तीन वर्षापासून एका गटाकडे सत्ता होती, परत त्या गटात विभाजन झालं आणि परत एक गट सत्ता दुसऱ्या गटाकडे गेली. परंतु जो मूळ मूळ मुद्दा आहे की सोसायटीला नफ्यात आणून सभासदांना जास्तीत जास्त लाभ कसा देता येईल या विषयावर विचारविनिमय नव्हता. त्यांनी अशा गोष्टी आणलेल्या आहेत की सभा सोसायटीचा नफा जास्तीत जास्त दुसऱ्या मार्गाने कसा वळवता येईल आणि दुसऱ्या मार्गाने कसा खर्च करता येईल आणि सभासदांना कसं कोरडं ठेवता येईल बुवा, या गोष्टी यातून दिसत आहेत. आपण जो अहवाल वाचला त्यातून फक्त हातात निराशा पडलेली आहे, दुसऱ्या हातात काहीच नाही आहे. सभासद जो आहे जळगाव जिल्ह्यातला पूर्ण सभासद हा अहवाल वाचून प्रचंड संतापलेला दिसतोय. प्रत्येकाच्या मनातून किंवा जे आम्ही त्या ठिकाणी भेटतो, लोकांना भेटतो, बोलतो, लोकांशी संवाद साधतो, त्यावेळेस लोक आम्हाला सांगतात की हे काय कंडिशन्स आहेत, असं हे काय प्रकार आहे, नवीन नवीन एक एक प्रकार येतात. आम्हाला जवळपास मी एक पोस्ट टाकली होती, त्या माध्यमातून पुढे विचारला की पूर्ण जिल्ह्यावरतून फोन आला आम्हाला की हा तर नवीनच मुद्दा आहे आणि एक कोटी वीस लाख रुपये जवळपास जर विचार केला असता, हा जर थांबवला असता तर प्रत्येक सभासदाला एक टक्का डिव्हिडंड वाढवून देता आला असता आपल्याला. <clears throat> मित्रांनो, गसाच्या इतिहासामध्ये आतापर्यंत दहा टक्क्याच्या वरती गेलेच नाही. मग मला सांगा की जर ज्या ठिकाणी लोकांची सभासद संख्या कमी आहे, प्राथमिक असेल तुमची किंवा माध्यमिक असेल, त्यांची एक शाखा होऊ शकतो, एका ठिकाणी कारभार चालू शकतो. मग आपली एवढी मोठी सभा आहे आणि आपल्याला तंत्रज्ञान आलेलं आहे, प्रत्येक ऑफिसमध्ये कॉम्प्युटर आहेत, बसून नुसते असतात, कॉम्प्युटरमुळे काम सोपं होऊ शकतं. एवढं जर सगळं काही आहे आपल्याकडे, मग आपण सभासद सभासद एवढे आपण मानू शकतो की एकाच ठिकाणी खाली एक शाखा, त्याच्यावरती एक शाखा, परत त्याच्यावरती एक शाखा, ह्या गोष्टी कुठून आणायच्या? जर ज्या ठिकाणी एकाच ठिकाणून तीनशे ते चारशे सभासद असतात त्या ठिकाणी तुमचं कारभार चालू शकतो. किंवा एखाद्या पाच कर्मचाऱ्यांना आपण जर बँकेत गेला तर पाच कर्मचारी अतिशय छानपणे जवळपास दहा दहा हजार अकाउंट सांभाळतात. मात्र इथे दोन आणि तीन हजार सांभाळण्यासाठी तुम्ही दहा दहा बारा बारा कर्मचारी ठेवतात आणि ते सगळ्या सोयी सुविधायुक्त असतात. म्हणून एवढं सांगू इच्छितो की प्रचंडपणे सभासद संतापलेला आहे. माझी ह्या कार्यकारिणीला, या संचालक मंडळाला अतिशय कळकळीची आणि नम्रतेची विनंती असणार आहे की तुम्ही सारासार विचार करून जे व्यवहार किंवा जे निर्णय घातक ठरते असे निर्णय घेऊ नका. सभासदांचं हित पहा आणि सभासदांना जास्तीत जास्त आर्थिक फायदा कसा देता येईल या अनुषंगाने तुम्ही पावलं उचला. जर तुम्ही असं करत असाल तर आम्ही शिक्षक सेना आपल्यासोबतच आहोत, परंतु जर तुम्ही वेगळे निर्णय घेत असाल तर शिक्षक सेनेचा विरोध हा होता, आहे आणि असणार आहे. धन्यवाद.
सभेच्या ठिकाणी ग्राउंडवर स्वाक्षरी मोहीम राबवणार आहे. तालुका एक, शाखा एक. त्यासाठी आम्ही सर्व जिल्ह्यातील सर्व सभासद बंधू भगिनींना विनंती करतो की आमच्या या अभियानाला आपण सक्रिय पाठिंबा द्यावा.
नाना भाऊ, आता छप्पन शाखा आहेत एकूण, त्याच्यात कर्मचारी आहेत. आपण म्हणता एक अ, तालुका एक शाखा, ठीक आहे, त्यांनी केली तर एवढे जे अतिरिक्त कर्मचारी राहते त्यांचं काय? आता ते तर भरती होऊन गेलेली आहे.
बरोबर
ठीक आहे, आता नवीन भरती करू नये, त्यांनी करूच नाही भरती नवीन, पण आता आहे ते कर्मचारी, मग त्यांचं समा ते तर काही सरकारी कर्मचारी, त्यांचं समायोजन होईल की त्यांचं संच मान्यता अमुक या गोष्टी, त्यांचं समायोजन कुठं होईल?
नाही, बरोबर बरोबर. नाही, मग आमचं आमचं तेच म्हणणे म्हणजे आपण तालुका एक शाखा केलं ना तर कमीत कमी पाच वर्ष तुम्ही नोकर भरती करू नका, होणार नाही. मग एक दोनशे चौसष्ट कर्मचारी दर महिन्याला दोन दोन तीन तीन म्हणजे एका वर्षाला पंचवीस रिटायर झाले, पाच वर्षात एकशे पंचवीस कर्मचारी रिटायर होतात. मग बाकीचे ऍडजस्टमेंट करायचे हळूहळू हळूहळू. जसं दहा हजार चारशे सभासद माध्यमिक पतपेढीला आहे, त्यांना सत्तावीस कर्मचारी, किती आहे? सत्तावीस कर्मचारी पूर्ण जिल्हा कारभार पाहतोय. मग इथं बत्तीस हजारला दोनशे चौसष्ट कर्मचारी आहे. मग आमचं काय म्हणजे शंभर राहतील शेवटपर्यंत. जे आहे आपण एकही कर्मचारी कमी करू नका, पण तुमच्याकडे असेल ना की पाच वर्षात कमीत कमी शंभर लोक रिटायर होतील बुवा. मग धरणगावचे चार लोक रिटायर झाले, मग हळूहळू ती शाखा बंद, धरणगाव दोन शाखा आहे, एकच शाखा नाही, चाळीसगावचे पाच रिटायर झाले, तिथं तिथं नवीन भरूच नका ना, तिथलं तिथलं चार चार शाखेतले ऍडजस्ट करत चाला हळूहळू.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे कुठल्याही कर्मचाऱ्याची तुम्ही कपात करू नका, पण हा
म्हणजे रिटायर झाल्यानंतर ऍडजस्ट ऍडजस्ट करू शकता ना.
रिटायरमेंट नंतर
हा, रिटायरमेंट नंतर पाच वर्ष भरतीच करू ना.
हा म्हणजे पाच वर्ष करूच नका तुम्ही भरती. माध्यमिक पतपेढी सत्तावीस कर्मचारी कामकाज करू शकते की नाही? मग बारा हजार दहा हजार सभासदवाले पूर्ण जिल्ह्याचा कारभार सत्तावीस लोक करतात, हे बत्तीस हजारला दोनशे चौसष्ट, हे गणित जुळत नाही ना.
बरं साहेब, हे सगळे.